नमस्कार, Gauraais Food Recipe मध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत. वर्षभर टिकणाऱ्या पारंपरिक अशा वाळवणीच्या पदार्थांमध्ये आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाची चकली. ही चकली अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. ह्या चकल्या तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, चवीला तर अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा लागतात. ह्या चकल्या वर्ष दोन वर्ष हवाबंद डब्यात आरामात टिकतात. चला तर चकल्या कशा बनवायच्या ते आपण पाहूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला छोटीशी बेल आहे ती सुद्धा प्रेस करा, कारण अशाच नवनवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर हे बघा, मी हे रेशनचे तांदूळ घेतलेत. हे अर्धा किलो तांदूळ आहेत. हे तांदूळ मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर हे तांदूळ संध्याकाळी मी पाच वाजता भिजवायला घेतलेत आणि हे पाच वाजता भिजवून आपण रात्रभर तसेच ठेवणार आहेत आणि सकाळी आपण ह्याला स्वच्छ धुवून आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. ह्या मी बेडकी मिरची घेतल्या आहेत, चार ते पाच मिरच्या घेतल्या आहेत, पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या आधी मी. आता त्या मिक्सरला पण त्याची पेस्ट करून घेतली आहे. बघा, छान फाईन पेस्ट करायची आपल्याला. आता त्याच भांड्यात आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तांदूळही आपल्याला छान बारीक असे बा करायचे आहेत आणि त्याच्यात आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आधी थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला किती पाणी घालायचं आहे. त्यासाठी मी आधी एक वाटी घेतलेलं आहे. आता थोडं पाणी घालून आता ही बघा छान अशी फाईन पेस्ट केलेली आहे त्याची, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा झालेत आपले सगळे तांदूळ बारीक करून. आता त्यासाठी आपण एक वाटी पाणी घेतलेलं, त्यातलं पावणा वाटी पाणी संपलेलं आहे आणि पाव वाटी पाणी राहिलेलं आहे. आता ह्याच अंदाजाने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी आधी आता हे पाणी आपल्याला गरम करायचं आहे.
पाणी घेतलं आहे टोपात.
तर एक वाटी आपली तांदळाची पेस्ट निघाली तर आपण एक वाटी पूर्ण पाणी घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा पाणी मी बा साईडला गरम करत ठेवलं आहे. जर लागलं तर आपण वेगळं पाणी घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. पाणी छान अशी उकळू द्यायचं आहे. पाणी छान उकळलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर छान उकळू द्यायचं आहे आणि त्यात आपण ही जी मिरचीची पेस्ट तयार केलेली आहे ती सर्व घालून घेऊया आणि छान उकळूया तिला. मिरचीची पेस्ट चांगली शिजवून घेऊया आपण पाण्यात. त्यानंतर आपण जी तांदळाची पेस्ट तयार केलेली आहे ती त्याच्यात घालायची आहे आणि हे घालत असताना सतत चमच्याने फिरवत राहा. मी हे एकटीच करते त्यामुळे मला दोन्ही शक्य नसल्यामुळे मी थांबून करते. आता मी ते खाली ठेवलं आणि आता चमच्याने मी छान फिरवून घेते आणि सतत फिरवत राहा आणि गॅसचा फ्लेम मीडियम ठेवा. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली तर सगळ्या गाठी होतील, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. हे पीठ जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आणि सतत फिरवा, म्हणजे गाठी होणार नाही. आणि हे बघा, हे अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे.
याच्यात थोडंसं मी पाणी घातलं आहे आणखीन वरून. आता हे आपल्याला शिजवायचं आहे छान असं. तर पंधरा ते वीस मिनटं स्लो फ्लेमवर मी आता हे झाकण ठेवून शिजत ठेवलेलं. तर तुम्ही बघू शकता पीठ छान असं आपलं तयार झालेलं आहे. आता साचा मी तयार करून घेते, ज्यात चकलीचं हे घातलेलं आहे. आणि आता त्यानंतर बघा मी अशा प्रकारे सगळ्या चकल्या घालून घेतलेल्या आहेत. मी गोल न घालता सगळं सरळ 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 घातलेल्या आहेत. गोल ह्यासाठी नाही घातल्या कारण की त्या सुकायला जास्त वेळ घेतात आणि जर आपण सरळ असं केल्या की त्या लवकर सुकतात. तर तुम्ही बघू शकता ह्या दोन दिवसातच छान अशा कडकडीत सुकलेल्या आहेत. आता ह्या बघा तुम्ही किती सुंदर अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. गोल चकल्या बनवल्या तर कमीत कमी चार ते पाच दिवस त्याला सुकायला लागतात. त्यामुळे आपण ह्या सरळ सरळ आपण काढत टाकत गेलेलो आहे आणि त्या दोन दिवसात आपल्या छान सुकलेल्या आहेत. ह्या चकल्या तुम्ही वर्ष ते दोन वर्ष आरामात हवाबंद डब्यात ठेवू शकता. तर बघा छान असं तळायला मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यात तेल छान तापलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चकल्या किती छान अशा फुगत आहेत, त्या अगदी दुप्पट तिप्पट होत आहेत आणि चवीलाही एक नंबर लागतात, कारण की आपण हिंगाचं प्रमाण आपण जास्त घातलेलं आहे, त्यामुळे हिंगाची टेस्ट खूप छान ह्या चकलींना येते. आणि कुठलाही वाळवणीचा पदार्थ आपल्याला तळायचा असेल तर गॅसची फ्लेम फास्ट ठेवा, त्यामुळे छान असे तळले जातात. आता ह्यांना आपण काढून घेऊया. तर हे बघा छान अशा कुरकुरीत आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. ह्या चकल्या बनवताना अजिबात वेळ लागत नाही, झटपट आपल्या ह्या चकल्या तयार होतात. चवीला अगदी मस्त खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या आपल्या तयार होतात. जर तुम्हाला माझ्या ह्या चकल्यांची रेसिपी आवडली असेल तर कमेंट जरूर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.